नमस्कार, आज आपण उपवासाचा थंडगार असा दही भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे व यामध्ये साधारण 1 कप एवढा वरीचा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. वरईचा तांदूळ व्यवस्थित निवडून घेऊन मग तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी एका कढईमध्ये साधारण 3 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. 1 कप वरईसाठी इथे मी 3 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याला आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे व यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. पाणी गरम झालं की आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला वरईचा तांदूळ घालणार आहोत. तांदूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व झाकण ठेवून लो फ्लेमवर एक 7 ते 8 मिनिटं हा वरईचा भात आपण मऊसूत असा शिजवून घेणार आहोत. पाण्याला व्यवस्थित उकळी फुटले. आता आपण झाकण ठेवूयात व लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटं हा भात व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपला वरईचा भात एकदम रेडी आहे, एकदम मऊसूत असा शिजलेला आहे. आता आपण हा भात एका बाउलमध्ये काढून घेऊयात व यामध्ये इथे मी एक काकडी साल काढून किसून घेतलेली आहे. काकडीचा किस आपण यामध्ये घातलेला आहे. आता इथे मी 1 कप दही व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये थंड करून घेतलेलं हे दही आहे. एकदम थंडगार असं फेटून घेतलेलं दही आपण यामध्ये घालूयात. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भात शिजवत असताना आपण यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आपण वरून इथे मीठ घातलेलं नाहीये. चवीप्रमाणे तुम्ही तिखट मीठ वाढवू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण यावर तडका देऊयात. इथे मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं होतं. यामध्ये मी 1 चमचा शेंगदाणे घातलेले आहेत व 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे मी घातलेले आहेत. 1 मिनिटभर आपण हे तुपामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात. जर तुम्ही जिरं आणि कोथिंबीर उपवासाला खात असाल तर तुम्ही यामध्ये घालू शकता.
आपण हे सर्व तुपामध्ये व्यवस्थित तळून घेतलं की यावर आपण ह्या दही भातावर हा तडका घालणार आहोत व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपला उपवासाचा थंडगार असा दही भात एकदम रेडी आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.